नमस्कार, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. थंबनेल पासून तुम्हाला समजलं असेल की 1994चा GR आणि त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आज आपण पाहणार आहोत. 1900 GR का आला आणि GR येण्याच्या अगोदरची पार्श्वभूमी काय होती या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहा की VP Singh सरकार अस्तित्वात येण्या अगोदर त्यांनी निवडणूक जाहीरनाम्यामध्ये ओबीसीसाठी मी आरक्षण देणार असं जाहीर केलं. मग त्याच्या अगोदर काही उपोषणं झालेली होती. बाबू कांशीराम असतील, त्यांनी उपोषण केलं होतं की जो सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग आहे त्यांना OBC मधून रिझर्वेशन दिलं पाहिजे. मग तोच अजेंडा आपल्या VP Singh सरकारने म्हणजेच VP सिंगनी पंतप्रधान होण्यासाठी वापरला. भाजपच्या पाठिंब्यावर त्यांनी सरकार स्थापन केलं. पण ज्यावेळेस भाजपच्या पाठिंब्यावरती सरकार आलं आणि VP Singh सरकारने ओबीसीचं रिझर्वेशन काय केलं, इम्प्लिमेंट करायचं हे केलं, तर त्यावेळेस भाजपने जी रथयात्रा काढली होती त्या रथयात्रेचं कारण सांगून भाजपनं या सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि ते सरकार कोसळलं गेलं. पण हे ओबीसीचं रिझर्वेशन मात्र कोणी हटवू शकलं नाही. याच्याबाबत न्यायालयामध्ये, कोर्ट कचेऱ्यामध्ये केसेस गेल्या आणि ह्या केसेसच्या अनुषंगाने एक न्यायनिवाडा पुढे आला, तो आताही चर्चेत आहे. आणि त्या चर्चेमध्ये काय आहे तर त्या न्यायनिवाड्यामध्ये दिलेल्या काही गाईडलाईन्स आहेत. त्या गाईडलाईन्स काय आहे की वारंवार त्याचा उल्लेख होतो. 2021 ला ज्यावेळेस SEBC reservation supreme कोर्टनं म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं, म्हणजे मराठा समाजाला जे दिलेलं रिझर्वेशन होतं ते रद्द केलं, मग त्या गाईडलाईनच्या आधारावरती ते रद्द केलं. मग त्या गाईडलाईन कोणत्या होत्या पहा की त्या गाईडलाईन 11च्या 11 मी तुम्हाला सांगत नाही, फक्त त्यातले काही दोन महत्वाचे मुद्दे सांगतो मी की Indira Sawhney 1992 ची केस आहे. त्या इंदिरा साहनी केसेसच्या न्यायनिवाड्यामध्ये सांगितलं गेलं की जे रिझर्वेशनचं सिलिंग लिमिट आहे ते 50% पेक्षा जास्त नसलं पाहिजे. पहा, अपरिहार्य कंडिशनला ते बदलता येईल. ओके, त्याच्यानंतर सांगितलं होतं की जे रिझर्वेशन आहे त्याच्यामध्ये क्रिमिलियर जो गट आहे त्याला एक्सक्लूड केलं पाहिजे, म्हणून नॉन क्रिमिलियरची काय केली, मर्यादा टाकलेली आहे. ह्या दोन बाबी इथं महत्वाच्या आहेत. मग ह्या जे रिझर्वेशन लागू झालं ओबीसीचं, त्या ओबीसीच्या रिझर्वेशन मध्ये मग कोणत्या जाती धरायच्या, तर त्याच्यासाठी ज्या मंडल आयोगाचा रिपोर्ट धरलेला होता त्या मंडल आयोगाच्या रिपोर्टनुसार त्या जाती काय केल्या तर ऑदर बॅकवर्ड क्लासेस म्हणून गणल्या जाऊ लागल्या. पहा की याचबरोबर जे सरकार आलेलं होतं 1991 ला, पी नरसिंहराव सरकार, या सरकारने काय म्हणले की ओबीसीना रिझर्वेशन दिले, ठीक आहे म्हणले, पण जो जनरल कॅटेगरीमध्ये येणारा जो गट आहे पण त्याच्यातले काही आर्थिकदृष्ट्या मागास आहे यांना पण आपण काय करू, एक 10% रिझर्वेशन देऊ. पण त्यावेळेस सुप्रीम कोर्टनं ते रिझर्वेशन काय केलं, नाकारलेलं होतं. म्हणजेच ते इकॉनॉमिकल विकर सेक्शनचं 10% जे रिझर्वेशन होतं ते 1992च्या वेळेस नाकारलं गेलेलं होतं. पण ओबीसीचं रिझर्वेशन काय झालं, व्हॅलिड झालं आणि नॉन क्रिमिलियर हा कन्सेप्ट फक्त OBC साठी आला.
SC आणि ST कॅटेगरीसाठी हा कन्सेप्ट नव्हता, हा कन्सेप्ट फक्त OBC साठी इन्क्लूड केला. आणि ज्यांचं त्यावेळेस सांगितलं होतं त्यांनी की 1 लाख रुपये उत्पन्न, पहा 1992च्या न्यायनिवाड्यामध्ये काय सांगितलं की 1 लाख रुपयापेक्षा ज्यांचं जास्त उत्पन्न आहे ते त्याच्यामध्ये एक्सक्लूड केले जाणार, म्हणजे ऑटोमॅटिक इन्क्लुजन आणि ऑटोमॅटिक एक्सक्लुजन हा तिथं काय झाला, क्रायटेरिया लागू झाला. म्हणजे आणि त्याच्यावरच्या नंतर काय झालं की OBC साठी non creamy layer certificate, caste certificate, caste validity आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढणं काय झालं, मॅन्डेटरी झालं. आणि त्याच वेळेस 1994 साली पहा की जो GR चर्चेत आलेला होता आपला, मी सांगितलं तुम्हाला की काय 1994चा GR आणि असं म्हणलं जातं की तो मराठा रिझर्वेशनला काय आहे की बाधा आणतोय किंवा त्याच्यामुळे मराठ्यांना रिझर्वेशन भेटत नाही. तर त्या 1994च्या GR मध्ये काय सांगितलेलं आहे पहा, काय सांगितलं की मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार इतर मागासवर्गीय यांना शासकीय व निमशासकीय सेवेत आरक्षण देण्यात आलेले आहे. पहा ह्याच्यामध्ये काय पदोन्नतीमधील आरक्षण तसेच बिंदू नियमावली इत्यादी मध्ये बदल करण्यात आलेले आहेत. पहा बिंदू नियमावलीमध्ये पण बदल करण्यात आलेले आहेत आणि पदोन्नतीच्या आरक्षणामध्ये पण बदल करण्यात आले आहेत. पहा की त्या आरक्षणाच्या GR मध्ये काय सांगितलं की मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार, ज्यावेळेस मंडल आयोगाने शिफारशी केल्या त्याच्यामध्ये भरपूर जाती होत्या, पण मराठ्यांना इन्क्लूड करेल असं एकच क्रायटेरिया होता त्याच्यामध्ये. पण ज्या मराठ्यांच्या किंवा ज्यांच्या सर्टिफिकेटवर कुणबी हा नोंद आहे त्यांनाच फक्त काय की OBC मध्ये इन्क्लूड केलं जाईल. म्हणजेच काय की जो मंडल आयोग होता त्या मंडल आयोगानं काय सांगितलेलं आहे तर कुणबी ही जात आहे, ती जात काय आहे अदर बॅकवर्ड क्लासमध्ये इन्क्लूड होते. म्हणून जे कुणबी आहेत, ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत तेच काय होतात अदर बॅकवर्ड क्लासमध्ये इन्क्लूड होतात. आणि हा GR आहे का तो पहा की महाराष्ट्र शासनाचा GR आहे, सामान्य प्रशासन विभागाचा, तो GR 18 जून 1994 या दिवशी काढण्यात आलेला आहे. मग त्या GR ला मध्ये त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत पहा, तर त्या गोष्टी पहा की त्याच्यामध्ये आरक्षण सांगितलेले पहा. आता पहा की हे जे आरक्षण सांगितलेले त्यांनी, ते आरक्षण देताना SC आणि ST च्या आरक्षणाला कोणत्याही काय होणार नाही, धक्का लागणार नाही, हे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पहा ह्याच्यामध्ये पहा विजे विमुक्त जातींसाठी 3% आरक्षण आहे म्हणले. पहा भटक्या जाती म्हणजे जानेवारी 1990च्या पूर्वीच्या 28 व तत्सम जाती म्हणजे NTB आपण ज्याला म्हणतो 2.5% आरक्षण आहे. भटक्या जमाती धनगर व तत्सम जाती आपण त्याला NTC म्हणतो, त्याला किती 3.5% आरक्षण आहे. भटक्या जमाती वंजारी व तत्सम बी त्याला 2% आरक्षण आहे. आणि इतर मागास वर्गांना स्टेट लेवलला पहा हा राज्य स्तरावरती ओबीसींना किती टक्के आरक्षण दिलेलं आहे, 19% दिलेलं आहे. पहा Indira Sawhney खटल्याच्या केसेसच्या सुनावणी दरम्यान केंद्रीय स्तरावरती आणि केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये ओबीसींना किती टक्के आरक्षणाची तरतूद आहे तर 27% आरक्षणाची तरतूद आहे. पण महाराष्ट्र शासनाच्या ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर OBC साठी किती 19% रिझर्वेशन आहे. पहा आता ह्याच्यातला दुसरा पॉइंट महत्वाचा आहे.
काय म्हणतोय हा की ह्याच्यामध्ये सांगितलं पहा त्यांनी की काय म्हणले त्यांनी याच्यामध्ये बौद्ध धर्म म्हणजे काय की जो 9 एप्रिल 1965 अन्वये काय झालं होतं, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधल्या जातीतल्या बौद्ध धर्म स्वीकारलेल्या व्यक्तींना त्यांच्याकरिता 13%, म्हणजे पहा SC साठी किती टक्के आरक्षण आहे 13%, आणि अनुसूचित जमाती म्हणजे ST साठी किती टक्के आरक्षण दिलेलं त्यांनी 7% आरक्षण विहित आहे. ते पूर्वीपासून चालत आलेलं आहे. मग त्यात कोणताही बदल करण्यात आलेला नसून ते आरक्षण काय आहे यापुढे हे चालू राहील. म्हणजे त्यांचं 13 आणि 7 ला कोणता धक्का लागलाय का? नाही लागलेला. ठीक आहे. पहा नंतर काय म्हणलं होतं आपण की जी बिंदू नियमावली आहे त्या बिंदू नियमावलीमध्ये काय झाला, बदल झाला आहे. पहिली बिंदू नियमावली होती 100ची, पण आता काय झालं हे 3.5 हे 2.5 असं आल्यामुळे काय झालं अपूर्णांक असलंय, अपूर्णांकात असल्यामुळे ते कॅल्क्युलेट करायला काय होतं अवघड जायला लागलं. आता मी 2.5चं काय झालं 5 झालं आणि 3.5चं काय झालं 7 झालं, तर कॅल्क्युलेट करायला सोपं जातंय ना, म्हणून ह्याचं काय केलं आता हे डबल केलं ना, म्हणून 100 बिंदू नियमावली काय केली 200 बिंदू नियमावलीचा वापर केला गेला. हा हे दोन मुद्दे आपल्याला महत्वाचे आहेत. आणि आता पुढचा सध्या जो चर्चेत विषय आहे पहा की सरळ सेवा भरती करता 100 बिंदू नियमावली काय करणार 200 करणार. ठीक आहे. आणि सध्या जो चर्चेत विषय आहे पहा की कोणता, वंजारी समाज आणि बंजारा समाज. आता बंजारा समाजाने काय सांगितलं की हैदराबाद गॅजेटमध्ये आमची काय तरतूद आहे की अनुसूचित जमाती म्हणून तरतूद आहे, तर आम्हाला अनुसूचित जमाती म्हणजे ST मध्ये रिझर्वेशन द्या, असं कोण म्हणतंय, बंजारा समाज. मग त्या 1994च्या GR मध्ये काय म्हणलंय पहा, दिनांक 23 मार्च 1994 अन्वये वंजारी ही जात बंजारा या जातीशी तत्सम जात नाही असा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे वंजारी आणि बंजारा हे सेपरेट सेपरेट जात आहेत, ते एक नाहीत असं 1994चा GR सांगतो. तर पहा की हा 1994चा GR आपण कशाच्या अनुषंगाने पाहिलेला होता की जो मराठ्यांना रिझर्वेशन दिलेला आहे किंवा नाकारलेला आहे बाबा म्हणत होते 1994चं GR ने, तर ते का नाकारलेलं म्हणलं जातं, तर काय आहे की ज्या आपल्या मंडल आयोगाने ज्या शिफारशी केल्या होत्या त्याच्यामध्ये मराठा ही जात नव्हती. पहा त्याच्यामध्ये फक्त कुणबींना काय केलंय OBC अंतर्गत रिझर्वेशन दिलेलं होतं आणि त्याच्यामुळे काय म्हणलं होतं की हा 1994चा जो GR आहे तो काय आहे की मराठा रिझर्वेशनला अडथळा आहे असं म्हणलं जातं. मग आता भरपूर चर्चा चालू झाल्या आहेत का 1999 94चा GR आहे ती तर रिझर्वेशन वरती का आणणार का वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे. तर त्या संदर्भात आपल्याला काही हे जशी चर्चा येईल जसा विषय निघेल त्यावेळेस मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेल. पण हा 1994चा GR आहे की OBCंना कोणाच्या शिफारशीनुसार आरक्षण देण्यात आलं तर मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार काय झालेलं आहे आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये काय आपण पाहिलेलं होतं की व्हीपी सिंगनं सत्तेत येण्यासाठी OBC card वापरणं, नंतर भाजपनं पाठिंबा काढून घेणं, कोर्ट कचेरी चालू होणं, इंदिरा सहानी खटला, इंदिरा सहानी खटल्याच्या 11 गाईडलाईन, त्यातल्या दोन महत्वाच्या गाईडलाईन म्हणजे काय तर नॉन क्रिमिलेअर आणि 50% सिलिंग लिमिट आणणं. तर ह्या गोष्टी आहेत त्या ह्या GRच्या दृष्टीनं महत्वाच्या आहेत. आणि ह्या GR मध्ये काय आहे तर की जे OBCना 19% रिझर्वेशन दिलेलं आहे त्याच्याबद्दल तरतुदी आहेत आणि बिंदू नियमावलीमधल्या बदलाविषयी तरतुदी आहेत. ठीक आहे, तर ही झाली 1994च्या GR विषयी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचे अभिप्राय मला व्यवस्थितपणे कळवा. Thank you.